या देशात एक नारा दिला जातो, "बेटी बचाव, बेटी पढाव". मला वाटतं आता तो नारा बदलला पाहिजे, "सबकी बेटी बचाव, सबकी बेटी पढाव". कारण या देशातल्या S C, S T, O B C मागासवर्गीयांच्या बेटी सुरक्षित आहेत का हा प्रश्न निर्माण होतो. उत्तर प्रदेशातल्या या मनीषा वाल्मिकी प्रकरणाने अवघ्या स्त्री मनाला नाही तर या देशाला हादरवून टाकले. मित्रांनो, स्त्रीवरती, मुलीवरती, अठरा वीस वर्षाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार होण्याच्या मर्यादा काय असतात? तिच्यावरती बलात्कार होतो, तिची जीभ छाटली जाते, तिचे हातपाय मोडले जातात, तिचा मणका मोडला जातो आणि तरीसुद्धा इथे केस दाखल व्हायला जर दहा दिवस लागतात आणि दहा दिवसानंतर आरोपींना अटक केली आणि मग तो मोठेपणा इथलं प्रशासन मिरवत असेल तर या देशामध्ये कशासाठी मुली वाचवायच्या आणि कशासाठी मुली घडवायच्या हे सरकारने सांगितलं पाहिजे. कुणाच्या मुली वाचवायच्या आहेत नेमक्या? या सगळ्यांच्या मुली वाचवायच्या आहेत की नाही आहे हे सरकारने सांगितलं पाहिजे. इथल्या दलितांना, इथल्या मागासवर्गीयांना जगण्याचं स्वातंत्र्य आहे का? त्यांच्या स्त्रियांना खैरलांजीला कुठे चौदा वर्ष होत आहेत, तो चौदाव्या वर्षी या देशामध्ये पुन्हा नव्याने उत्तर प्रदेशात खैरलांजी घडत आहे. ही खऱ्या अर्थाने या देशावरती एक शोकांतिका, या देशावरचा हा कलंक आहे. या देशामधल्या मुली, या देशातल्या स्त्रिया, या देशातले दलित, आदिवासी, ओबीसी सुरक्षित नाहीत हेच या दृष्टीनं पुन्हा एकदा लक्षात येत आहे आपल्या. मित्रांनो, तिच्यावरती बलात्कार होतो, तिची केस दाखल होत नाहीये आणि तिला त्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून दहा दिवस तिथे ठेवलं जातं, परंतु एम्स सारख्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये तिला सुविधा भेटत नाहीत आणि मग तिला सफदरगंज जंगला आणलं जातं आणि त्याच दिवशी ती आपला शेवटचा श्वास घेते. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की तिच्यावर बलात्कार होतो आणि दहा दिवसानंतर केस घेतली जाते. दहा दिवसामध्ये तिच्या ज्या टेस्ट व्हायला पाहिजे त्या अत्याचार झाल्याच्या, बलात्कार झाल्याच्या, त्या टेस्ट होत नाहीयेत आणि मग त्यामुळे आरोपींना मोकळं सोडण्यासाठी यांना रान मिळतं आणि मग आरोपी मोकाट सुटतात बलात्कार करूनही आणि मग आपण म्हणतो की संविधान काय करतोय. मित्रांनो, संविधानिकरित्या जर त्याची केस योग्य वेळेत झाली असती तर त्याच्या आरोपीच्या टेस्ट झाल्या असत्या आणि ते लवकर शाब-, साबित होऊ शकलं असतं. परंतु तेव्हा आमचा देश काय करत होता, तेव्हा आम्ही काय करत होतो या देशामध्ये? तेव्हा कंगनाला वाय सुरक्षा दिली जात होते. जेव्हा या मनीषा वाल्मिकीवर बलात्कार झाला तेव्हा या देशामध्ये पायल घोषसाठी अंध पायघड्या टाकल्या जात होत्या. तेव्हा या म-, कंगना राणावतच्या ट्विटवरती नेते मंडळी आक्रमक होऊन एकमेकांना वाद प्रतिवाद देत होते. तेव्हा कंगना राणावतसाठी आम्ही मीडियावरती, सोशल मीडियावरती ट्रेंड चालवत होतो. मग आम्हाला मनीषा वाल्मिकीकडे कधी बघता येईल? इथल्या मीडियाला त्याकडे कधी लक्ष देता येईल? इथल्या मीडियाला हा प्रश्न कधी आपला वाटेल? इथल्या मीडियाला ज्याप्रमाणे बॉलिवूड बॉलिवूडला टी आर पी भेटतो तसा सामाजिक या समाजातल्या प्रत्येक घटकाला टी आर पी मिळेल असं कधी वाटेल आणि कधी त्यांच्या बातम्या चालतील त्यांच्यावरच्या अन्याय अत्याचाराच्या? मित्रांनो, या मनीषा वाल्मिकीची ही बातमी जेव्हा आपल्याला समजते, कधी समजते तर तिचा अंत झाल्यानंतर. कधी रात्रीच्या अंधारामध्ये पोलीस तिच्यावरती पेट्रोल ओतून तिचा अंत्यसंस्कार करतात.
पेट्रोल ओतून तिच्या आईवडिलांपासून लपवून तिच्यावर अंत्यसंस्कार करतात. मित्रांनो, कालच्या रात्रीच्या अंधारामध्ये मनीषा वाल्मिकी जळत नव्हती तर या देशातली माणुसकी जळत होती. या देशातला जो मानवतावाद आहे तो जळत होता. खऱ्या अर्थाने या देशात माणुसकी शिल्लक नाहीये हेच मनीषा वाल्मिकीच्या या अंत्यसंस्कारातून इथल्या पोलिसांनी, त्या उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी दाखवून दिलंय. मित्रांनो, उत्तर प्रदेशातलं हे सरकार, हे राज्य कुठं घेऊन चाललंय हे आपल्याला आता विचारावं लागेल. हे जर प्रश्न तुम्हाला पडत नसतील तर तुम्हाला नेमका रस कशामध्ये आहे? तुम्हाला रस आहे इथल्या माणसाला, इथल्या या देशातल्या नागरिकांना रस कशामध्ये आहे? जातीमध्ये. इथल्या देशातल्या माणसाला रस कशामध्ये आहे? धर्मामध्ये. मुलीवरती बलात्कार झाला, ती माझ्या जातीची आहे का, ती माझ्या धर्माची आहे का, ती माझी नातेवाईक आहे का, ती आपली आहे का, याच्यामध्ये रस आहे. म्हणून हाथरस सारख्या घटना घडतायत हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आज तुम्हाला बोलावं लागेल, तुम्ही कसेही असा कुठेही असा तुम्हाला आवाज उठवावा लागेल. तो आवाज तुम्हाला प्रशासनाला प्रश्न विचारण्यासाठी असेल, इथल्या सरकारला प्रश्न विचारण्यासाठी असेल, तुम्हाला आता बोललं पाहिजे, तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही विचारलं पाहिजे, तुम्ही आवाज तुमचा बुलंद केला पाहिजे. मनीषा वाल्मिकी ही तुम्हाला बहीण वाटली पाहिजे. ती कोण आहे हे आपल्याला आणखी खरं तिच्या जाती धर्मापर्यंत आपण पोहोचलो नाहीये. खरं तर मला तर असं वाटतं जर जात धर्मच बघायला गेलं तर ती रामनाथ कोविंद यांच्या जातीच्या आणि त्यांची नातेवाईक निघू शकते, मग रामनाथ कोविंद याच्यावरती कधी बोलणार आहेत हे तुम्हाला आता विचारावं लागेल. जर तुम्ही जातीच्या अँगलनेच इथल्या निर्भया ठरवणार असाल तर तुम्हाला बहिणी कशा ठरवणार आहात? जर हे तुमच्या घरापर्यंत तुम्हाला येऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला आता बोलावं लागेल, तुम्हाला आज आवाज उठवावा लागेल, नाहीतर तुम्ही शंड आहात. तुम्ही जर या प्रकरणावर बोलणार नसाल तर तुम्ही नक्की शंड आहात, म्हणून तुम्ही आता बोललं पाहिजे. तुम्हाला मनीषा आपली बहीण वाटली पाहिजे, त्यासाठी आता तुम्ही आवाज उठवला पाहिजे. तुम्ही जिथे असाल जसे असाल तसा तुम्हाला आवाज उठवता आला पाहिजे आणि तो आवाज आपण उठवला पाहिजे. नाहीतर या देशातली व्यवस्था चौबे, शहा, पाठक अशा मुलींवरती अन्याय झाल्यानंतरच आवाज उठवते का? मनीषा जर चौबे असती, शहा असती तरच आवाज उठवला असता का? तरच ती निर्भया ठरली असती का? हा प्रश्न तुम्हाला विचारावा लागेल. ती वाल्मिकी आहे, ती कोणीही असू द्या, ती आमची बहीण आहे, त्यासाठी आता तुम्हाला आवाज उठवावा लागेल. तो आवाज आपण बुलंद करूया, तो विवेकाचा आवाज बुलंद करूया, आपल्या बहिणीचा आवाज बुलंद करूया. चला मनीषासाठी एक प्रश्न विचारूया, लिहूया, वाचूया, बोलूया, सांगूया आणि आवाज उठवूया.